हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 19 ऑगस्ट, वार आहे सोमवार, तर उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार. तर याच दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण दरवर्षी या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो आणि या श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी बुधादित्य योगासह गजकेसरी योगाचा शुभ संयोग हा जुळून आलेला आहे आणि त्यामुळे या योगामध्ये काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी आणि या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे, तर आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि पुढील 7 पिढ्या हे धनधान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कमी पडणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती राहावा यासाठी आपण भरपूर सेवा करत असतो. अगदी त्याच प्रकारे अन्नपूर्णेचा वास हा सुद्धा आपल्या घरामध्ये राहावा, अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न राहावी यासाठी सुद्धा आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. कारण माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती ही येत असते आणि त्यातून आपण अन्नधान्य जे आहे तर ते खरेदी करत असतो. पण अन्नपूर्णा जर आपल्या घरावरती प्रसन्न नसेल तर आपल्या घरातून अन्नधान्य जे आहे तर ते वाया जात असतं. आणि म्हणूनच ज्या प्रकारे माता लक्ष्मीची पूजा ही पौर्णिमेला केली जाते, अगदी त्याच प्रकारे अन्नपूर्णा मातेची पूजा सुद्धा दर पौर्णिमेला केली जाते. पण आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा ही करत नाही, पण श्रावणातली पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या पौर्णिमेला घरोघरी अन्नपूर्णा मातेची पूजा ही केली जाते. कारण अन्नपूर्णा माता ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार मानला जातो. आणि श्रावण हा जो महिना आहे तर या महिन्यामध्ये आपण शिवपार्वतीची सेवा उपासना करत असतो आणि म्हणूनच या पौर्णिमेला आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करून ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे.
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णा ही जगाची पालन पोषण करणारी मानली जाते. जवळपास सर्वच घरामध्ये किंवा सर्वच घराच्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचं चित्र हे नक्की असतं. तर देवीच्या कृपेने घरात समृद्धी राहते आणि त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा म्हणजे धान्याची देवता देवी अन्नपूर्णा ही सुद्धा आदिशक्ती देवी पार्वतीचं एक रूप आहे आणि म्हणूनच माता पार्वतीलाच म्हणजेच माता अन्नपूर्णेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता पहा, उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घर, स्वयंपाकघर, गॅस हे तुम्हाला गंगाजल तुम्हाला शिंपडायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये तुमच्या गॅस असेल किंवा चूल असेल तर त्याला हळद, कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करून तिथे एक दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि यानंतर अन्नपूर्णा मातेकडे तुम्हाला आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू नये, घरातून अन्न हे कधीही वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातनं बाधा होऊ नये अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता ही सगळी सेवा तुम्हाला सकाळी करायची आहे, पण हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय मात्र तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्ण देवै नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. यानंतर ही मूर्ती तुम्हाला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एका मोठ्या तामणामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे किंवा तुम्ही प्लेटमध्ये ठेवली तरीही चालेल. ठेवताना खाली हळदी कुंकू अक्षदा थोड्याशा ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अक्षदा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला पांढऱ्या रंगाचे तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत, फक्त अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तुटलेले किंवा जे फुटलेले तांदूळ असतात तर ते असायला नको, तर असे तुम्हाला अखंड वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती मूर्ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि ही सगळी सेवा करण्याच्या आधी एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता तांदूळ जे आहेत तर ते वाटीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. ओम अन्नपूर्ण देवेन महा असं म्हणायचं आहे आणि हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरी मूठ भरून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला ओम श्री अन्नपूर्ण देवेन महा असा जप करत हे तांदूळ देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचं आहे की ते देवीच्या खांद्यापर्यंत येतील.
एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर ही जी मूर्ती आहे तर ती पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर ही मूर्ती उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. स्वयंपाकघरामध्ये जी उत्तर दिशा असते किंवा दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला ही मूर्ती तुम्ही ठेवू शकता. आणि हे तांदूळ अर्पण केल्यानंतर देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला ही अन्नपूर्णा माता तशीच तांदळामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे तर मंगळवारी काय करायचं आहे, त्यामधले जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला काही तांदूळ काढून घ्यायचे आहेत, तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, थोडेसे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि उरलेले काही जे तांदूळ आहेत तर ते अन्नपूर्णा मातेच्या या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ती ठेवून द्यायची आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्ये असते आणि तांदळाव्यतिरिक्त इतर कुठल्याही धान्यामध्ये ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच तांदूळ हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानले जातात. जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होतं, जेव्हा मुलगी तिच्या सासरी जाते तर पहा माहेरी म्हणजे माहेरचे जे लोक असतात तर ते सासरी जाताना म्हणजे आई वडील जे आहेत तर ते गणपती बाप्पांची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या मुलीसोबत देत असतात, जेणेकरून ती मुलगी त्या घरामध्ये एका अन्नपूर्णा मातेच्या रूपात जावी आणि त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती कमी पडू नये आणि गणपती बाप्पा हे सुद्धा तिच्यासोबत दिले जातात, जेणेकरून त्या घरावरती कधीही संकट विघ्न येऊ नये. आणि म्हणूनच आपल्या हातून या अन्नपूर्णा मातेची सेवा होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण आपण नेहमी जी पूजा करत नाही, पण श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातील ही पौर्णिमा आहे आणि अन्नपूर्णा मातेलाच एक पार्वती मातेचा अवतार मानला जातो आणि म्हणूनच आपल्या हातून अन्नपूर्णा मातेची म्हणजेच माता पार्वतीची सेवा ही घडत असते. आणि म्हणून तुम्हाला हा सांगितलेला उपाय उद्या आवर्जून नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.